आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात येत्या सव्वीस तारखेला मतदान होणार आहे. मराठवाड्यातल्या नांदेड, परभणी तसंच हिंगोलीसह विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि यवतमाळ, वाशिम या आठ मतदारसंघात आता प्रचाराचे अखेरचे काही दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे या मतदारसंघांमध्ये प्रचारसभा तसंच प्रचार फेऱ्यांना वेग आला आहे. महायुतीनं औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून पैठणचे विद्यमान आमदार तथा रोजगार हमी योजना मंत्री संदीपान भुमरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. शिवसेनेनं ट्विटरवर एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे भुमरे यांची उमेदवारी जाहीर केली. लोकसभा निवडणुकांच्या तिसऱ्या टप्प्यासाठी अर्जांची छाननी आज होत आहे. अर्ज दाखल करण्याची मुदत काल संपली. तिसऱ्या टप्प्यात होत असलेल्या निवडणुकांसाठी येत्या सोमवारी दुपारी तीन वाजेपर्यंत अर्जपत्र मागे घेता येणार आहेत. या टप्प्यात राज्यातल्या लोकसभेच्या अकरा जागांसह देशातल्या एकूण चौऱ्याण्णव जागांसाठी येत्या सात मे रोजी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकांच्या चौथ्या टप्प्यासाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. चौथ्या टप्प्यात लोकसभेच्या शहाण्णव जागांसाठी नऊ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात तेरा मे रोजी मतदान होणार आहे. त्यात राज्यातल्या अकरा जागांचा समावेश आहे. I P L T twenty cricket स्पर्धेत आज दिल्लीतल्या अरुण जेटली मैदानावर दिल्ली कॅपिटल्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यातल्या सामन्यामध्ये दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा सनरायझर्स हैदराबादच्या चार गडी बाद एकशे शहाऐंशी धावा झाल्या होत्या. हवामान. विदर्भात आज सलग दुसऱ्या दिवशी देखील अकोला इथं चव्वेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. त्याखालोखाल चंद्रपूर इथं त्रेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस आणि वाशिम इथं त्रेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान होतं. दरम्यान नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया इथं आज आणि उद्या हवामान कोरडं आणि उष्ण राहणार आहे. तर चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये मात्र आज आणि उद्या वादळी हवामान राहू शकतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.